नमस्कार मंडळी तुम्ही पाहताय जनसंवाद मित्रांनो बातमी येते थेट मराठवाड्यातून मराठवाड्यात शिवसेनेचा सोळा शून्यने जबरदस्त असा विजय युती म्हणजेच महायुती शिंदेगट आणि भाजपाला जोरदार धक्का या महत्वाच्या निवडणुकीमध्ये केलाय सुपडा साफ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या जिल्हा प्रमुखांनी जिल्हा अध्यक्षांनी कितीही जरी गोंधळ केला आणि कितीही ताकद लावली तरी ठाकरे ठाकरेंचे शिवसैनिक यांनीच गुलाल उधळला निकालाचं धुराळ आपण बघणार आहोत नेमकं काय झालं आहे कोणती निवडणूक होती कोणत्या जिल्ह्यातील ही निवडणूक होती त्यामध्ये ठाकरेंच्या शिलेदाराने महत्त्वाचा विजय मिळवलेला आहे ते आपण सविस्तर बघूयात तर गेल्या काही दिवसांपासून राज्यातील अनेक महत्त्वाची समीकरणं बदलली आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच शिवसेना यांची जी युती होण्याची दाट शक्यता आहे आणि दोन्ही ठाकरे बंधू हे एकाच मंचावर दिसल्याने अनेक मराठी माणसाची मान उंचावली आहे अनेक ठिकाणी ग्रामीण भागातील किंवा शहरी भागातील मराठी माणसांना आता असं वाटते की सोन्याचे दिवस येणार कारण दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र आलेत देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंदे या त्रिकुटाने महाराष्ट्रातील जनता मेटाकुटीला आलेली आहे मराठवाड्यातील जो गेल्यावेळी पूर झाला महापूर झाला त्यावेळी अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं दिवाळीपर्यंत मदत मिळेल असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं परंतु कुणालाही मदत मिळाली नाही आणि ज्यांना मदत मिळाली त्यांना एखाद्या शेतकऱ्याला पाचशे रुपये सहाशे रुपये आठशे रुपये अशी मदत मिळाली म्हणजेच कृषी उत्पन्न जे काही बाजार समितीचे शेतकरी आहेत त्याचं जे काही हाल अपेष्टा आणि चेष्टा या सरकारने लावली आहे आणि त्याच हाल अपेष्टा आणि चेष्टा केलेल्या शेतकऱ्यानेच आता भाजपाचा या निवडणुकीमध्ये महत्त्वाचा बदला घेतला आहे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय झालं ठाकरेंच्या शिलेदारांनी कसा चमत्कार केला आणि शिंदे गटाचे आणि जे काही भाजपच्या अजित पवार यांचे उमेदवार होते त्यांना भोपळाच मिळाला सोळा शून्याने असा जबरदस्त विजय मिळाला त्यामुळेच उद्धव ठाकरे यांच्यावरील जे काही महत्वाची नेतृत्वाची अशी विश्वासवाशी जे ओळख पडली आहे ती ओळख पुन्हा एकदा महाराष्ट्रात पडणार असं जोरदार चित्र रंगलेलं दिसत आहे त्यामुळेच गेल्या काही काळात उद्धव ठाकरे यांनी जे जे आहे सरकारविरोधात सांगितलं त्यामुळे अनेक ठिकाणी बदल झाले परंतु सरकार मात्र जे काही आहे काहीच करत नाही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून त्यांच्याच मौजमजेत गप्प आहे आणि हिंदुत्व मुस्लिम याच विषयावर जोर धरून बोलताना त्यांचे नेते मंत्री दिसतात मात्र जो शेतकरी मरत आहे जो आत्महत्या करत आहे ज्याचं लाखोंचं नुकसान झालं आहे त्याला मात्र मदतीला कोणीच जात नाही त्यामुळे शेतकऱ्यांनी या निवडणुकीमध्ये महत्त्वाचा असा बदला देवेंद्र फडणवीस यांचा घेतलेला दिसत आहे या महत्वाच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या मदतीने शिवसेना ठाकरे गटाने जबरदस्त तयारी केली होती उमेदवार निवड प्रचार आणि स्थानिक संघटनात्मक समन्वय या सर्व गोष्टी काटेकोरपणे पार पडल्या त्यामुळेच आता जे काही सोळा शून्यने कृषी उत्पन्न बाजार समिती जालना यामध्ये ठाकरे गटाने तब्बल सोळा जागा मिळवून इहाती विजय मिळवला आणि अक्षरशः भगवा फडकला आहे भाजपा शिंदे गटाचा अक्षरशः भोपळाच यामध्ये वाजला स्थानिक माजी मंत्री असतील किंवा शिंदे गटाचे नेते यामध्ये पराभूत झाल्याने त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये घोर निराशा पसरली आहे निकाल जाहीर होताच ठाकरेंच्या कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात जल्लोष केला जय शिवसेना उद्धव ठाकरे यांचा विजय असो अशा घोषणा देत हजारो कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून गोलाल उधळला ड्रम ताशांच्या गजरात फटाक्यांच्या बंबीत आनंदोत्सव साजरा केला आणि मातोश्री हेच आमचं सत्ता केंद्र असणार अशी घोषणा देत नाचगाणे सुरू केले स्थानिक शिंदे गटाला मात्र जबरदस्त धक्का बसला आहे या निकालाने शिंदे गटाच्या स्थानिक पातळीवरील संघटन आणि जे काही त्यांचे नेते आहेत त्यांना जोरदार धक्का बसला जालन्यातील माजी मंत्री आणि शिंदे गटाचे प्रमुख असलेले यांनी वैयक्तिक प्रतिष्ठेचा प्रश्न म्हणून ही निवडणूक लढवली होती परंतु जनतेने ठाकरे गटाला स्पष्ट बहुमत देऊन गद्दारीला माफी नाही असा जोरदार संदेश जिल्ह्यासहित राज्यात सुद्धा दिलेला आहे त्यामुळे शिंदे गटाच्या प्रचारादरम्यान अनेक नेते जालन्यात दाखल झाले होते पण जनतेचा ओढा मात्र ठाकरे गटाकडेच राहिला भाजपाने सुद्धा या बाजार समितीत शिंदे गटाला संपूर्ण पाठबळ दिलं होतं केंद्रीय आणि राज्यस्तरीय नेत्यांनी प्रचारात उतरून ठाकरे गटाला रोखण्याचा प्रयत्न पुरेपूर केला परंतु सर्व गणितं चुकली भाजपाच्या स्थानिक कार्यकर्तेही बऱ्याच ठिकाणी निष्क्रिय राहिल्याने संघटनात्मक बळ कमी पडलं निकाल लागल्यानंतर भाजप गटात प्रचंड नाराजी निर्माण झाली आहे महाविकास आघाडीचा आत्मविश्वास जोरदारपणे मोठा उंचावला आहे या निकालानंतर महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांमध्ये आनंदाचं वातावरण आहे जालन्यासह संपूर्ण मराठवाड्यात उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाला जनतेचा पाठिंबा मिळत असल्याचा दावा शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांनी केला आहे राष्ट्रवादी शरद पवार गट काँग्रेसचे स्थानिक पदाधिकारी ठाकरे गटाच्या विजयात त्यांचा महत्वाचा सहभाग राहिला होता या तिघांच्या मोर्चामुळे आणि एकत्रीकरणामुळे भाजप शिंदे गटाचा किल्ला अक्षरशः कोसळला निकालानंतर मातोश्रीवरून उद्धव ठाकरेंनी कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं ही जनतेची शिवसेना आहे ज्यांनी गद्दरी केली त्यांना जनता कधीच माफ करणार नाही जालन्यातील जनतेने दाखवून दिलं की शिवसेना ठाकरेंचीच आहे असं सुद्धा तिथील स्थानिक नेत्यांनी सांगितलं त्यामुळे भाजप शिंदे गटाने प्रचारात लाखो रुपये खर्च केले मोठमोठे नेते हेलिकॉप्टरने आले पण जनता ठाम होती कारण त्यांचं मत हे मातश्रीच्या उद्धव ठाकरे यांच्याकडे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनीसुद्धा सांगितलं की प्रत्येकाला प्रत्येक वेळी संधी दिली मात्र आता उद्धव ठाकरे यांना संधी देऊ कारण त्यांनी कोरोनामध्ये अतिशय चांगलं काम केलं होतं आणि तसंच काम शेतकऱ्यांसाठी ठाकरेंचे नेते जे आहेत ते करतील म्हणूनच आम्ही या अपेक्षेने त्यांना निवडून दिलं असं सामान्य शेतकऱ्यांनी सांगितलं त्यामुळे भविष्यातील निवडणुकीसाठी ही आज झालेली निवडणूक ही महत्त्वाचं संकेत देऊन गेली शिवसेनेचा भगवा प्रत्येक ठिकाणी फडकणार अशी शक्यता सर्वांनी वर्तवली मित्रांनो तुम्हाला काय वाटतं असंच जर मराठवाड्यात ठाकरेंचा विजय झाला तर जालन्यासहित अनेक जिल्ह्यांमध्ये उद्धव ठाकरेंची ताकद वाढेल का तुम्हाला काय वाटतं तुम्हीसुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा धन्यवाद